सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीने शिवस्मारक येथे दुग्ध अभिषेक करत रक्तदान शिबिर भरवण्यात आले. राज्याभिषेक दिन यावेळी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली, जिल्हा शल्य चिकित्सक निळकंठ भोसीकर यांच्यासह शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली.
उत्सव शिवराज्य अभिषेकानिमित्त आम्ही आज नांदेड या स्मारका ठिकाणी दुग्ध अभिषेक होऊन साजरा करण्यात आला. या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस महानिरीक्षक आणि CO madam यांच्या वतीनं व सकल मराठा समाजाच्या वतीनं आज शिवराज्य अभिषेक साजरा करण्यात आला आणि आता रक्तदान शिबिराचं उद्घाटनसुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या हाताने केले आणि दिवसभर रक्तदान शिबिर चालू राहणार आहे आणि करण्यात येईल.
सर्वप्रथमतः सस्नेह जय जिजाऊ. आज नांदेड या ठिकाणी सर्व मराठा समाजाच्या वतीने आणि सर्व बहुजन समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा करण्यात आला. आणि तसेच मान्य जिल्ह्याचे आपले मान्यवर जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते आज या ठिकाणी रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली आहे आणि तसेच हे रक्तदान दिवसभर चालू ठेवण्यात येईल.